दरम्यान कोकाटेंच्या या वक्तव्यानंतर राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्यात. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सरकार शेतकऱ्यांचा सन्मान करणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. तर सरकारला शेतकऱ्यांची देणं घेणं नाही असं म्हणत विजय वडेट्टीवारांनी सरकारवर टीका केली आहे. तर कोकाटे हे कृषी क्षेत्रातील कुणाल कामरा असल्याचा टोला राऊतांनी लगावलाय.
हे Manikrao Kokate म्हणजे मला वाटतं कृषी क्षेत्रातले कुणाल कामरा झालेले आहेत. खरं म्हणजे Manikrao Kokate हे राजकारणामध्ये अनेक वर्ष आहेत, त्यांनी अशा प्रकारची विधानं करू नये शेतकऱ्यांना दुखवणारी. का करतायत ते अशी विधानं? अजित पवारांनी, प्रफुल्ल पटेल, Manikrao Kokate अशा लोकांना जर लगाम नाही घातला तर त्यांचं काही खरं नाही.
सरकार म्हणून, कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांना आश्वस्त करणं हे गरजेचं होतं. पण हे सरकारचं संवेदन शून्य सरकार आहे. या सरकारच्या संवेदना संपल्या आहेत. यांना काहीही जनतेशी देणं घेणं उरलेलं नाही आणि म्हणून यांची भाषा, यांची बोलण्याची पद्धत सरकारची आणि मूळ मुद्द्यापासून नवीन मुद्दे काढून त्या बगल देणं हे सगळं आता राज्यात चाललंय. याला जनतेशी देणं घेणं नसलेलं हे सरकार आहे आणि त्यामुळे शेतकरी आत्महत्या केला काय, शेतकरी गेला काय, यांना काही फरक पडत नाही. यांना वाटतं आमच्याकडे 5 वर्ष आहेत, प्रचंड बहुमत आहे, आमचं कोण काय वाकडं करणार, अशा मिजाजमध्ये आणि गरमीमध्ये मस्तीमध्ये वागणारं हे सरकार आहे.
कृषी मंत्र्यांचं विधान हे संतापजनक आहेच, मात्र त्याचबरोबर Maharashtra चे शेतकरी शेती कशा प्रकारे करतायत आणि त्यांच्यापुढे काय समस्या आहे याची जाण कृषी मंत्र्याला नाही हे सिद्ध करणारं सुद्धा हे विधान आहे. किसान सभेच्या वतीनं कृषी मंत्र्यांच्या या विधानाचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. कृषी मंत्र्यांनी यानंतर राजीनामा दिला तर ते जास्त बरं होईल. त्यांच्या राजीनाम्याची मागणी Maharashtra च्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही करतो आहे.
शेतकरी हा आमचा राज्य शासनाचा एक अविभाज्य घटक आहे. बळीराजाच्या जीवावर आपण सगळे दोन वेळचं जेवतो याची जाणीव आम्हाला सगळ्यांना असल्यामुळं शेतकऱ्यांचा सन्मान राखणं हे देखील Mahayuti सरकारचं कर्तव्य आहे.